बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपच्या नेतृत्वाखाली मिळवलेला जोरदार विजयाचा जल्लोष साताऱ्यामध्ये मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी पेडेवाटून साजरा केलाय बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या नेतृत्वाखाली मिळवलेल्या जोरदार विजयाचा जल्लोष साताऱ्यात वाटून साजरा करण्यात आला यावेळी मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या समावेश शेकडो भाजप कार्यकर्ते उपस्थित होते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली बिहारमध्ये मिळवलेला विजय हा मोठा असून वोटचोरीचा आरोप करणाऱ्या विरोधकांना जनतेने उत्तर दिलं असल्याचं शिवेंद्रराजे भोसले यांनी म्हटलं आहे झालेल्या बिहार राज्याच्या विधानसभा निवडणुकांमध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमारांचं जे डी आणि इतर मित्र पक्षांचं हे अतिशय दैदिप्यमान असं यश तिथल्या बिहारच्या जनतेनं आलेल्या बिहार राज्याच्या विधानसभा निवडणुकांमध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमारांचं जे डी आणि इतर मित्रपक्षांचं हे अतिशय दैदिप्यमान असं यश तिथल्या बिहारच्या जनतेनं भारतीय जनता पार्टीला आणि नितीश कुमारजींना दिलं त्याबद्दल मी सातारच्या आपल्या सर्व सातारकरांच्या वतीनं बिहारच्या जनतेचं मनापासून अभिनंदन करतो त्यांचे आभार मानतो त्याचबरोबर आज हा निकाल जो आहे हा परत एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब करणारा निकाल आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली देशामध्ये जी देशाची प्रगती गौडदौड आणि सर्वच बाजूनं आज जे भारत देश आपला स्वयंपूर्ण व्हायला लागला आहे त्याचा दिलाला लोकांनी पाठिंबा आहे असं म्हटलं पाहिजे आणि ही सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ही निवडणूक जी झालेली आहे ती काँग्रेसनं आणि राहुल गांधी असतील राज्यामध्ये सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पवारसाहेबांची असेल यांनी सगळं जी वोट चोरी वोट चोरीचा आणि जे सगळं टी व्हीवर जे त्यांनी सगळं चालवलं होतं त्याच्यानंतरसुद्धा मतदान होऊन मिळवलेलं हे यश आहे हे या निवडणुकीच्या यांच्या मागचं महत्त्वाचं गोष्ट आहे असं मला वाटतं कारण एवढं मीडियामध्ये येऊन त्यांनी पंतप्रधान मोदीजी भाजपला अमित शहाना सगळ्यांनाच बदनाम करण्याचा प्रयत्न केला होता एक संशय निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता मतदारांमध्ये की भाजपचं यश हे काहीतरी वेगळ्या मार्गाने येतं आहे आणि हे लोकांमधनं किंवा जनतेनं दिलेला पाठिंबा जनतेनं दिलेली यश नाही पण बिहारमध्ये हे परत एकदा जनतेनं बिहारच्या दाखवून दिलं आहे की आज राज्यातलं कुठल्याही राज्यातली जी जनता आहे ही प्रगतीच्या विकासाच्या माग आहे आणि चांगलं काम करण्याच्या माग आहे तेच आज बिहारमध्ये आपल्याला बघायला मिळालं असंच आम्ही राज्यातसुद्धा देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वाखाली काम करत आहोत पुढंसुद्धा करत राहू आणि नक्कीच भा राज्यात भारतीय जनता पार्टी आता न, न, नगरपालिकेच्या आमच्या निवडणुका होत्या ह्याच्यातसुद्धा आम्ही कुणीतरी काही सांगण्याचा प्रयत्न केला कुणी कितीतरी दुडपीड करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही शंभर टक्के इथंसुद्धा यशस्व्यू एवढं आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो परत एकदा मी आमच्या सर्व भारतीय जनता पार्टी सातारकरांच्या वतीनं किंवा भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं पंतप्रधान मोदीजींचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो नितीश कुमार साहेबांचं एकना सा आपल्या सर्वांच्या वतीनं अभिनंदन करतो आणि या निमित्तानं जिल्हा भाजपच्या वतीनं शहर भाजपच्या वतीनं सर्व नागरिकांना पेडेवाटपाचा कार्यक्रम इथं ठेवला आहे तर खेडेवाटून आम्ही आमचं यश जे आहे साजरा करतो पार्टी महाराज लाडकी बहीण योजनेमुळे हा निकाल निकाल महाराज लाडकी बहीण योजनेमुळे हा नाही हा मी आता कुठल्या योजनेमध्ये निकाल निकाल हा शेवटी झालेलं आहे हे महत्वाचं आहे तो, तो कसा काय आता कारण काय हा निकाल झाल्यावर आता नवीन काय तर काढायला सुरुवात होणार आहे कारण हा निकाल जो आहे हा निकाल म्हणजे आता हे तुम्ही मशीन वापरले तुम्ही हे केलं तुम्ही जे केलं कारण काँग्रेसच्या कारभाराला भारतातील सगळ्याच राज्यातील जनता वैतागलेली आहे त्यांचा ता भ्रष्टाचार सगळ्यांनी बघितलेला आणि कुठंही विकास किंवा सर्वसामान्यांना कधीही केंद्रबिंदू मानून काँग्रेसने काम केलं नाही पण ते काम आज भाजप करते आहे आणि म्हणून आज पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली एवढं यश आम्हाला मिळते आता ह्याला वेगळा मार्ग दाखवण्याचा या यशाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचे अनेक प्रयत्न आता इथून पुढे होतील त्याला काय अर्थ नाही आपण म्हणतो ना जो जिता वही सिकंदर आणि आज देशाचे खऱ्या अर्थानं सिकंदर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहे ते परत एकदा बिहारच्या जनतेनं दाखवून देईल कसं बघताय जिल्ह्याकडे जबाबदारी आहे ती पार्टीनं दिलेली भाजपनं दिलेली आणि ती आम्ही जिथं भाजपकडनं पाठवलं जाईल तिथं आम्ही प्रचाराला संपर्क बाबा दोन भाजप जे कधी फॉर्म भरून घेणार आहे जिल्ह्याच्या नाही आता बऱ्यापैकी चर्चा वगैरे जी आहे ती सुरू आहे बऱ्यापैकी मार्ग किंवा आता थोडं चर्चा म्हटले की उमेदवार कोण उमेदवार काय कारण इच्छुक एवढे आहेत भाजपकडं साधारण चारशे सव्वा चारशेपेक्षा जास्त लोकांनी इंटरव्ह्यू दिलेत त्यामुळे शेवटी या सगळ्यातनं का सगळेच तुल्यबळ आहेत शेवटी आपण अधिकृत उमेदवार एकच देऊ शकतो त्यामुळे आता चारशे लोकांतनं वेगवेगळ्या प्रभागातनं निर्णय करायचा त्यांना म्हणजे त्यातला लोकांना पाहिजे असा उमेदवार कोण काय त्या गोष्टी सगळ्या थोडं बघायला लागतात त्याला वेळ लागतो असं काय आपण बसलो आहे आणि यादीनुसती हाताने लिहून काढली आणि जाहीर केली असं नाही करतायत शेवटी योग्य काम करणाऱ्या उमेदवाराला शेवटी न्याय दिला गेला पाहिजे हे महत्त्वाचं आहे तर चांगलं काम करणारा किंवा ज्यानं वेळ दिला आहे ज्यानं म्हणजे आपल्या प्रभागासाठी आपल्या प्रभागा लोकांसाठी जो झटला आहे तर गडबडी ज्याच्यामध्ये त्याच्यावर अन्याय झाला तर मग पाच वर्ष त्याची वाया जातात तर मग थोडं हे आहे आणि शेवटी कसं आहे आम्हाला पण माहीत आहे की आमच्या निर्णयावर विरोधक जे आहेत ते टपून बसलेले आहेत कारण महाविकास आघाडीचं सा जे काही प्रयत्न चालला आहे त्यांच्याकडे उमेदवार नाही आहेत काल पण आपण त्यांच्या इंटरव्ह्यूचं बघितलं म्हणावं तसं त्यांना सात किंवा सातार करायची नाही आहे तेव्हा आता याच्यातनं आमच्या ह्याच्यातनं काही कोण हाताला लागतंय का कोण याच्यातनं म्हणजे समजा उमेदवारी नाकारली तर याच्यातनं ना कोण बाहेर पडू येत आहे का हे महाविकास आघाडी बघायला बघते आहे किंवा टपून बसली आहे त्यामुळे थोडं राजकीय निष्ठ्या पण आम्हाला जरा निर्णय घ्यायला लागणार आहे शेवटी राजकीय पण गडबड न करता निर्णय घेणं हे कधी शांतपणाच ठरणार आहे भारतीय जनता पार्टी जनता आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका